काय आहे? काय झालंय? काय झालंय चिक्कीला? आ, मा, आ. खूप छान छान खेळतय, ओरडून ओरडून मस्त मस्तपैकी खेळतय. हम्म? कसलं टेन्शन नाही, काय नाही, काय नाही. आ? काही नाही टेन्शन आम्हाला, काही नाही. दादासारखं स्टडीचं शे टेन्शन नाही, मम्मासारखं स्वयंपाकाचं टेन्शन नाही, पप्पासारखं कामाचं टेन्शन नाही. हो की नाही? हो की नाही? हा, ओरडायचं, खेळायचं, हसायचं. आ, घ्या हसून. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. हो. हा, आगाय आगाय. आता आता काय आहे? काय आहे? काय करती? का करती ताई? ए ताई, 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 ओ ताई, ताई, काय करते चिक्की? ए चिक्की, काय बघते दादाकडे तू? काय बघते? काय बघते दादाकडं? हा, दादा कसं करतो? अच्छी. कसं करतो? अच्छी. कशा करतोय? अच्छी अच्छी. ओ ओ ताई,
हा? हो, चांगले चांगले आवाज निघतात ना, मग बोल की. हा बोल, बोला. ओ. हम्म. हम्म.
काय म्हणतोय दादा? काय म्हणतोय दादा? दादा, दादा कुठे आहे दादा?
झाल्या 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 गप्पा झाल्या.
Hi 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 bye bye.
बघ तू खेळाव म्हणून ते ओरडत होती का नाही एवढी.
Bye. Oh, wow. Bye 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 bye. Bye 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 bye.
लय नको हलवू तिला, सर्दीमुळं ना ते हे करते, उलटी काढते. दादा आरती म्हण रे, आरती म्हण, तू शांत बसेल. आरती म्हण, म्हण ना, म्हण देव बाप्पाची तर आरती. बर स्वामींचं म्हण चल.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मम्मा काय म्हणायचं पहिलं?
अरे सोबतीला
हा हा.
हा. नाही कुणी सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी स्वामी
स्वामी समर्थ. काय चिकी?
चिकी काय?
आ.
गला गला गर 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 गर.
चलो, मस्तपैकी भाऊ बहीण खेळत आहेत. आपण हा व्लॉग इथेच थांबवूयात. आपल्या त्रिवेद चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
काय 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 होय काय काय?
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि
शेअर.
शेअर करा.
बाय.
बाय.